नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2023 अंतर्गत जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्यामार्फत अतिरिक्त निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहेत. अनुसूचित क्षेत्राबाहेरील ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ॲडिशनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी आहे. तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या अतिरिक्त निवड यादीमध्ये झालेला आहे का प्रतीक्षा यादीमध्येच आहे ते. ओके, सो जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्यामार्फत ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. चेक करताना तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, तसेच मूळ प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि कुठलं सामाजिक समांतर आरक्षण लागू झालेलं आहे की तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. आणि एकंदरीत तुम्हाला सामान्यकृत गुण म्हणजे नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे गुण किती मिळालेले आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अतिरिक्त निवड यादी आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, तसेच अतिरिक्त प्रतीक्षा यादी देखील या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं नाव कोणत्या यादीमध्ये आहे ते. ओके, सो याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. जरी तुमच्या नावाचा समावेश विद्यार्थी मित्रांनो या लिस्टमध्ये असेल तरी फायनल तुमची नियुक्ती झाली असा याचा अर्थ होत नाही. जोपर्यंत तुम्ही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट जे काही तुमची निवड झालेली कार्यालय असेल, तहसील साजा असतील, त्या ठिकाणी जे अधिकारी असतील त्यांच्यामार्फत परत एकदा रिव्हेरीफाय केल्यानंतरच तुम्हाला त्या अधिकाऱ्यामार्फत तुमची फायनल नियुक्ती जी आहे ते दिली जाईल. ठीक आहे. तलाठी सरळ सेवा पदभरती 2023 अनुसूचित क्षेत्राबाहेरील करिता दिनांक 14/3/2025 रोजी निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. कागदपत्र पडताळणी अपात्र ठरलेल्या तसेच उमेदवारांनी नियुक्ती दिल्यानंतर उमेदवारी नाकारल्याने पुढील उमेदवारांमध्ये नियुक्ती देण्याकरिता प्रतीक्षा यादीत संबंधित प्रवर्ग व समांतर आरक्षणाअंतर्गत उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत. त्यानुसार महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील दिनांक जे काही 7/5/2025 रोजीचं पत्र आहे, अतिरिक्त निवड सूची आणि प्रतीक्षा सूची संदर्भातची जी काही शासनाकडून 6 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला होता, त्या 6 महिन्याच्या कालावधी चा आधी संदर्भ घेऊन या ठिकाणी ही अतिरिक्त निवड यादी आणि प्रतीक्षा सूची जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी सदर अतिरिक्त प्रतीक्षा यादी ही 13/9/2025 पर्यंत वैध राहणार आहे. 13/9/2025 ही या ठिकाणी व्हॅलिड तारीख देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, तोपर्यंत ही यादी जी आहे ते व्हॅलिड असणार आहे, नंतर ही कालबाह्य होते. ठीक आहे, 13/9/2025 पर्यंत ही यादी वैध असणार आहे.
ओके, सो उपरोक्त निवड यादी आणि प्रतीक्षा यादी माननीय सर्वोच्च न्यायालय स्पेशल लीव्ह अपील सिव्हिल या ठिकाणी क्रमांक देण्यात आलेले आहे 12/109/2023मधील जे काही न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित आहे त्या निर्णयाच्या अधीन राहून ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वरील अतिरिक्त निवड यादी व प्रतीक्षा यादी यामध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे उमेदवारास नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही. उमेदवारांची नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख तसेच कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्यानंतर समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने तुम्ही सादर केलेले प्रमाणपत्र समक्ष अधिकारी किंवा प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच तुम्हाला फायनल नियुक्ती जी आहे ते देण्यात येणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली होती नाशिक जिल्हा अंतर्गत. ओके, सो इतरही जिल्ह्याअंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असेल तलाठी पदभरती अंतर्गत तर ती तुम्ही अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. तसेच मेल देखील चेक करायचा आहे. मेलवरती देखील तुम्हाला या पदभरती संदर्भाच्या अपडेट आहे ते मिळून जाईल. स्पॅम फोल्डर, विशेष म्हणजे स्पॅम फोल्डर तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.